कराड पंचायत समिती शिक्षण विभाग व सद्गुरू गाडगे महाराज प्राथमिक माध्यमिक विद्यालय व रयत इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने त्रेपन्नवे कराड तालुका विज्ञान प्रदर्शन सद्गुरू गाडगे महाराज विद्यालयाच्या प्रांगणात सुरू झाले. हे विज्ञान प्रदर्शन नऊ, दहा व अकरा डिसेंबरपर्यंत सुरू राहणार असून या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन गटशिक्षणाधिकारी बिपिन मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एस जी एम कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मोहन राजमाने, पक्षीमित्र डॉक्टर सुधीर कुंभार यांच्यासह माध्यमिक शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी हनुमंत यादव, शालेय पोषण आहार अधीक्षक नितीन जगताप, शिक्षण विस्तार अधिकारी जमीला मुलाणी, सूर्यकांत बाजारे, केंद्रप्रमुख आनंदा धायगुडे, मधुसूदन सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. या विज्ञान प्रदर्शनामध्ये कराड तालुक्यातील प्राथमिक, माध्यमिक विभागातील शाळांनी सहभाग घेतला. या विज्ञान प्रदर्शनाचा लाभ विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात होणार असून दोन दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासास चालना मिळेल, असा विश्वास शिक्षणाधिकारी बिपिन मोरे यांनी व्यक्त केला.
नमस्कार. आज कराड तालुका येथे त्रेपन्नावं विज्ञान प्रदर्शन तालुकास्तरीय आयोजन केलेलं आहे. सद्गुरू गाडगे महाराज शैक्षणिक संकुल येथे पार पडत आहे आणि याला अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे. एकशे तेवीस उपकरणांची आत्तापर्यंत नोंदणी झालेली आहे. काही काळानंतर आता आपल्याला हीच उपकरणं अडीचशेच्या वर जाताना दिसतील. ग्रामीण भागातील बालचमूना, बालवैज्ञानिकांना हे एक मोठं व्यासपीठ आहे. यातूनच उद्याचे मोठमोठे वैज्ञानिक निर्माण होणार आहेत आणि जे आपल्या शाश्वत विकासासाठी, शाश्वत विज्ञानासाठी आपल्याला एक नवी दिशा देणार आहे. त्याचं एक छोटंसं पाऊल आज आपण इथं रोवत आहोत आणि या श विज्ञान प्रदर्शनासाठी सर्व आमच्या कराड तालुका पंचायत समितीचा सर्व स्टाफ, त्याचबरोबर सद्गुरू गाडगे महाराज शैक्षणिक संकुलाचे मार्गदर्शक व प्राचार्य राजमाने सर, त्याचबरोबर सर्व इथल्या सद्गुरू गाडगे महाराज शैक्षणिक संकुलाचे स्टाफ यांनी अतिशय आम्हाला सहकार्य केलं आहे आणि अतिशय उत्तमरित्या आपण हे प्रदर्शन पार पाडणार आहोत. आ नऊ, दहा, अकरा हे तीन दिवस प्रदर्शन चालणार आहे. तर सर्व तालुक्यातील नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी, पालकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.